बोला. श्रेयस शिंदेचे पिताश्री रुपेश शिंदे आलेले आहेत पंच म्हणून. भैरवनाथ शेंडगे भिकवडीचा आणि सचिन चव्हाण जोंधळगंडी संजय अवघडे सरांचा पट्टा थांबा. आर्यन चंदन शिवे आखाड्यावरती या. आर्यन चंदन शिवे आले का? आर्यन चंदन शिवे. परंपरा खंडित पडू द्यायचे ना. आजोबाचं गुडघं चालना का लगेच नातवाला लॉन्च केलंय. सुनील करवत इकडे माईक कडे या. आर्यन चंदन शिवे याच्या वतीनं एक हजार रुपये इनामाची कुस्ती वैयक्तिक लागते. भैरवनाथ शेंडगे भिकवडीचा हात वरती कर. चॉकलेटी लागणीचा आणि सचिन चव्हाण जोंधळगणीचा संजय अवघडे सरांचा भत्ता. बबनराव पोराला काय तर घाला की खारका खोराक लयच वाढले. तानाजी कृष्णा कदम सेठ इथं आलेले आहेत, ज्यांनी एक्केचाळीस हजार एक यांचा सन्मान पार पडतोय. सुरेश तुकाराम पवार आलेत का? आपल्या वडिलाच्या स्मरणार्थ एकतीस हजार रुपये इनामाची कुस्ती जोडली, त्यांचा सन्मान इथं पार पडतोय. कैलासवासी तुकाराम हरिबा पवार यांच्या स्मरणार्थ सुरेश तुकाराम पवार यांनी एकतीस हजार रुपये इनामाची कुस्ती जोडलेली आहे. आता एक नंबर कुस्तीची देणगी दाते आलेत का? सन्मान यशवंत सेठ विजय सेठ चव्हाण देशमुख साहेब परिवारांच्या वतीनं दीड लाख रुपये इनामाची कुस्ती जोडलेली कैलासवासीय दामोदर अण्णा जगन्नाथ चव्हाण देशमुख व कैलासवासी भीमराव दत्ता जगन्नाथ चव्हाण देशमुख यांच्या स्मरणार्थ चांदी सोन्याचे उद्देश गला बांधवांचा आशा असतात. यशवंत सेठ विजय सेठ चव्हाण देशमुख व परिवार यांच्या वतीनं दीड लाख रुपये रकमेवरती कुस्त्या हे देणगीत आले असेल तर त्यांचा सन्मान पार पडतं. हरिचंद्र मारुती पवार तात्या गुवाहाटी तात्या आले, तात्यांचा मानाचा फेटा बांधा. एक लाख रुपये इनामाची कुस्ती तात्याने जोडलेली आहे. पैसा कशावरती खर्च करावा हे तात्याने दाखवून दिलेला आहे. रामचंद्र विठोबा शिंदे केरळवाले सेठ यांनी पंच्याहत्तर हजार रुपये इनामाची कुस्ती जोडली, त्यांचा सन्मान पार पडतात. तानाजी भीमराव पवार श्रीनाथ कंस्ट्रक्शनचे मालक यांचा सन्मान होता. एकावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती आहे. Kumar Dilip Pawar Siddhanath flower and hardware याचे मालक त्यांचा सन्मान पार पडतो. आणि कैलासवासी सदाशिव आप्पा पवार यांच्या स्मरणार्थ सिद्धनाथ पवार व सागर पवार केरळवाले यांच्या वतीनं एकावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती त्यांचा सन्मान पार पडतो. कैलासवासी हिंदूराव निवृत्ती पवार यांच्या स्मरणार्थ प्रमोद हिंदूराव पवार व भारत रामराव पवार यांनी एकावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती जोडली, त्यांचा सन्मान इथं पार पडतो. हे सगळे थोर देणगी जाते. आपल्या डोळीवरती मानाचा फेटा बांधून घ्या.
ओंकार मधले क्रांती कारखाना कुंड सुनील करवते सांगलीकर ही कुस्ती कैलासवासीय तुकाराम गोविंद पवार आबा यांच्या स्मरणार्थ शिवाजी तुकाराम पवार नामांकित पलवान एकेकाळचे आणि सध्या चांदी सोन्याचे उद्योजक वासंबेकर यांच्या वतीने कुस्ती पन्नास हजार रुपये इनामाची आहे. कुणाला आता कपडे काढून हे मोठ्या जोडीतले ती केवायसी. हा थोडं थांबू द्या मालोजी साहेब, इकडे माझ्यावर लक्ष द्या. आता एक पोस्टरची कुस्ती निनाद बद्रे आणि शुभम अवघडे, तुम्ही चला. खाला निघण्याचा प्रयत्न गुजलेचा आणि मैदानाचं सारथ्य बंद करण्याचं काम करतात युवा उद्योजक तरुण तडफदार दमदार नेतृत्व कुस्तीला वाहून घेतलेला पहलवान सत्यजित पाटील विटेकर. गाव त्याचं पळशी, एका पलवानाच्या घरातलं पोरगा आणि नामांकित पलवान, ज्या लाल मातीने जन्माची भाकरी दिली, नाव दिले, लौकिक दिला, त्या लाल मातीसाठी प्राणपणानं झटणारा, निरस्वार्थी झटणारा सत्यजित पाटील. सत्यजित पाटील तुम्ही आखाड्यावरती या. त्यांचा सन्मान वासंबे ग्रामस्थ यात्रा उत्सव यात्रा कमिटीच्या वतीने पार पडतात. आज कोण कोणाला भारा उचलू लागत नाही हो, पण गेले आठ दिवस या कुस्ती मैदानासाठी झटणारा आणि अखंड कुस्ती जोडणारा सत्यजित पाटील भैया उद्योजक आखाड्यावरती या. त्याचा सन्मान ग्रामस्थांच्या वतीनं व यात्रा कमिटीच्या वतीनं मानाचा फेटा बांधून होता. यशवंत सेठ आणि सरपंच सुरेश गायकवाड साहेब. असा सत्यजित पाटील घाट मात्याचा बुलंद आवाज आणि विटेच्या उद्योग क्षेत्रातले एक दमदार नाव.
पार्ट केली ती.
त्याला सराव होतो चंद्रहारदा पाटील यांचा बट्टा आणि प्रमोद जाधव कडेगावचा अशी कुस्ती चालू होते. कैलासवासीय नाता शुभे पवार यांच्या स्मरणार्थ श्री विठोबा नाता पवार व लालासाहेब नाता पवार हे दोन्ही भावंडांनी आपल्या वडिलाच्या स्मरणार्थ सतीश मुडे जिजाऊ केसरीचा मानकरी आणि सचिन केचे, केचे असेल केचे, सचिन केचे गारा कोल्याचा वा सचिन. आता पेटेवाले थांबा, तुम्ही जावा, ते आणत नसते ती कोण, आपण घ्यायचं असतं जाऊन. वा वा वा. आता रुपेश शिंदे साहेब तुम्ही विश्रांती घ्या थोडी. पेटेवाले पेटा इकडे आकड्यावरती आणा. सत्यजित पाटील यांचा मानाचा फेटा बांधून सन्मान होता. पेटेवाले तुम्ही एक फेटा घेऊन आकड्यावरती या आणि सरपंच आणि डेप्युटी सरपंच तुम्ही आकड्यावरती या. सुरेश गायकवाड साहेब सरपंच आणि डेप्युटी सरपंच यशवंत सेठ तुम्ही आकड्यावरती या. या दोन्ही मान्यवरांच्या वतीनं सत्यजित भैया पाटील यांचा सन्मान इथं पार पडतो. या कुस्ती मैदानाचं सर्वस्व सारथ्य करणारे व्यक्तिमत्व सत्यजित भैया पाटील.
सत्यजित.
आता चार कुस्त्या आकड्यावरती चालू आहे आपण, चार कुस्त्या. आणि पृथ्वीराज साठे आटपाडीचा नामदेव बडरे लालासाहेब नाथा पवार यांचा सन्मान होतोय मैदानात, बरोबर का? कैलासवासीय नाथा सिद्धू पवार यांच्या स्मरणार्थ विठोबा नाथा पवार व लालासाहेब नाथा पवार यांनी एकावन्न हल्या सतीश मुडे आणि सचिन केचे अशी कुस्त्या.
ह्यो घ्या.
हो, ती मला समजलं.
सचिन चव्हाण जोंधळ खिंडीकर,
वासुंब्याला तुम्ही आप्पांचं नाव टाकलं.
सचिन जोबाकडून दोनशे रुपयाचं बक्षीस झाले. चप्पल काढा की साहेब, चप्पल काढा, असं नको. हजारातलं कोण राहिले का? ते जोंधळ खिंडीकर बक्षीस घेऊन जा बाळा. बोला. आणि एक चांगली कुस्ती बराबरी सुटलेली आदित्य गुजले आलेल्या विकास तात्या गुवाहाटीकर. हो, काय आक्रमक झाला दिग्विजय पाटील, भिकवडीचं पोरगा, जगन्नाथ पाटलाचा चिरंजीव आणि संजय पाटलाचा चिरंजीव, जगन्नाथ पाटलाचा नाता आणि संजय पाटलाचा चिरंजीव. डबाल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील यांचा पट्टा वस्ताद संजय पाटील भांबाडेकर, रामप्रसाद कुस्ती आखाडा भांबाडेकर. परवाड्याची भिकवडी कुस्तीगीर आलेल्या आखाड्यावरती पुरावा लागलेला सुभाष अप्पा मेटकर त्यांना आखाड्यावरती पुरवतात साक्षी मंडलीला. हरिश्चंद्र मारुती पवार तात्या गुवाहाटीकर यांचा सन्मान विकास पवार यांच्या शुभहस्ते पार पडायला लागलेला. हो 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 हो. यशवंत चव्हाण, यशवंत चव्हाण डेप्युटी सरपंच आणि सरपंच सुरेश गायकवाड साहेब आपण आखाड्यावरती या. या दोन मान्यवरांच्या हस्ते युवा उद्योजक सन्मान आणि पैलवान आणि आजच्या कुस्ती मैदानाचं नियोजन करणारा सत्यजित भैया पाटील यांचा सन्मान आखाड्यावरती पार पडायला लागलेला आहे. सत्यजित भैया पाटील यांचा सन्मान पार पडतो.
त्यांचा होऊ दे.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा मंडळी, टाळ्याच्या गजरामध्ये.
विश्व निर्माण केला, घराला घरपण दिलं आणि गावाला गावपण दिला, शून्यामधलं विश्व निर्माण केला. रुळ्या वाटेवरून जाणारे हजार जण असतात, पण स्वतःची वाट स्वतः निर्माण करणारा कृष्णदेव खशोबा पवार यांच्या वतीनं वरती या. त्यांचा मान उत्तम पवार यांच्या हस्ते पार पडणारा. दोन हजारातली एक नंबरची कुस्ती लागल्या.
समोर तिकडे बघा.
कोण म्हणतं पलवानला कमी करता, पलवान अल्पशिक्षित असतात. आज आमचे पलवान क्लास वन अधिकारी आहे. याच कुस्तीमधनं तीन दिवस चार डीवायएसपी झाले. दोन हजार अकरा, बारा आणि तेरा तीन महाराष्ट्र केसरीचे गदा घेणारा नरसिंह मुंबईचा आज डीवायएसपी आहे. चौदा, पंधरा आणि सोळा तीन गदा घेऊन खांद्यावरती घेणारा जळगावचा चाळीसगावचा विजय चौधरी. आज मैदान चालवावं, मैदानाचं नियोजन कसं करावं. हा जन्म भलाई विट्यात झाला असला तरी याच वासंबेच्या मातीमध्ये रमणारे व्यक्तिमत्व सुभाष अप्पा मेटकरी. ही कर्मभूमी माझी, जन्मभूमी विटा आणि कर्मभूमी वासंबे. शुभम पवार, समाधान कोळी. हा आपण आता लगेच याचा आकड्यावरती वेळ लावू. मेटकरी यांचा सन्मान आता आकड्यावरती पार पडतोय. जालिंदर नामदेव पवार, तुम्ही आकड्यावरती या. जालिंदर नामदेव पवार ज्यांनी आज एकवीस हजार रुपये इनामाची कुस्ती जोडलेली आहे आणि एका सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्म घेऊन असामान्य व्यक्तिमत्व घडवणारे सुभाष अप्पा मेटकर यांचा सन्मान. तो टाळा तर करा की मंडळी, टाळा तर करा. या वयात ही कुस्तीसाठी झटणारे व्यक्तिमत्व सुभाष अप्पा मेटकरी.
आपा ए आपाला मध्ये घ्या जरा एकदा.
जालिंदर नामदेव पवार, आपण आकड्यावरती. निनाद बद्रे आला, शुभम अवघडे आला, समाधान कोरे आला, शुभम पवार आला का? शुभम पवार आला का? जालिंदर नामदेव पवार आले का? इकडे बघा, ज्याचा नाद करायचा नाही असा निनाद. महाराष्ट्र चॅम्पियन बुवा बडरेचा चिरंजीव, त्याच्या हाताला धरा जालिंदर भाऊ. शुभम अवघडे आला का? ए शुभम. उपमहाराष्ट्र केसरी मोहन माळा निलेश मार्दंडेचा पट्टा आणि निनाद पांडे वीर हनुमान कुस्ती केंद्र आटपाडी इंटरनॅशनल नामदेव बदेचा पुतण्या बुवा बदेचा चिरंजीव. ही कुस्ती जालिंदर नामदेव पवार यांच्या वतीनं एकवीस हजार रुपये इनामवरती लागलेला आहे. आणि या कुस्तीला पंच म्हणून ऑल इंडिया चॅम्पियन वयाच्या चौदा वर्ष भक्ती केसरीचे गदा खांद्यावरती घेणारा इंटरनॅशनल पहलवान नाता गेम, सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातला परंतीचा पहलवान, सध्या डेप्युटी सरपंच आहे त्यांच्या गावचा. गडी दिसायला बारका पण कीर्तीला महाना.
आला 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 नाता आला, केवढं दिसतंय बघा की. पण महाराष्ट्र सोडून पोरग सोडला. वयाच्या चौदा वर्षी चंद्र केसरीची गदा घेतल्या नाताना. अस्सल पलन अस्लम काजीचा पार्टनर, हिंद केसरी संतोष शोभा वेताळचा पार्टनर. हो, आज नाता घेऊन गंगावेस तालीम विश्वास दादा हरुणेचा पट्टा. उंची जाऊ नका, लय बारकं दिसते, पण त्यानं इतिहास रचलेला. इथली थोडी बसून घ्या की हो, आम्हाला पण ऐकू नाही बॉक्स करले. थोडं मागं सरा, बसा इथली मंडळी, थोडं बसा इथली. ही कुस्ती जालिंदर नामदेव पवार यांच्या वतीनं जोडण्यात आलेल्या एकवीस हजार रुपये इनामाची कुस्ती आहे. आता यानंतरचे देणगी जाते सुरेश तुकाराम पवार आले का? पुढे येऊन थोडं थांबा साहेब. सुरेश तुकाराम पवार यांनी आपल्या वडिलाच्या स्मरणार्थ कुस्ती जोडलेल्या आहे. समाधान कोळी आलेला शुभम पवार आला का? शुभम थोडं वाजता मागं सरा की लाईट पुढे आम्हाला ह्याच्यात दिसते. शुभम पवार पुन्हा लावूया.
ह्यांची कुस्ती लावा अगोदर त्यांना ते.
आजच्या मैदानातली सात नंबरची कुस्ती चाला, आता सहा नंबरची आम्ही कुस्ती जोडतोय. सुरेश तुकाराम पवार आले का? सात चला या कड्यावरती. हे समाधान इकडे. वा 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 वा. सुमित वायदंडे करे बा, सुमित वायदंडे कडेगाव. काय तब्येत लागल्या पोराला बघा की हो, त्याच्या मांडीचं पट बघा कसं दिसतं हत्तीच्या पायासारखं. आणि आमच्या बी पोराच्या मांडीचं पडत कुळवाच्या दांडेसारखं. काय कामाचं, काय तब्येत आहे. टाळा तर करा की मंडळी, टाळा तर करा. सुमित वायदंडे हो, असाच होता चंद्रहार पाटील, असेच होते युवराज पाटील. वयाच्या सोळाव्या वर्षी महाराष्ट्र केसरी चगदा घेतली युवराज पाटील कोपार्डेकरांनी. वय किती होता? सतरा वर्ष तीन महिने. आले की हो. ओंकार साळुंके विट्याचा हात वरती का? तुकाराम हरिबा पवार यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव सुरेश तुकाराम पवार यांनी एकतीस हजार रुपये इनामाची कुस्ती जोडलेली आहे. समाधान कोळी हात वरती कर. ज्यांना काय भेटलं ऐका, लक्ष्मण नामदेव पवार यांच्या हस्ते सन्मानित पार पडणार आहे. सुरेश तुकाराम पवार यांचा सन्मान लक्ष्मण पवार यांच्या शुभ हस्ते पार पडतो.
पुढे या, कॅमेऱ्याच्या पुढे या.
स्वारी भरलेल्या पलीकडा निनाद अंदाज घेतलेला सुरेश तुकाराम पवार यांचा सन्मानित पार पडायला लागलेला.